शोभा फुलाने सजली एकवीरा. कुंकुमळवटी तुझी वटी, भक्तांची माऊली एकवीरा. डोंगर उभा आईची शोभा फुलाने सजली एकवीरा. माझी एकवीरा आईच्या चरणीला. डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला.
डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला.
लाल गुलालात आई भरले ग, तुझं देऊल आई देऊल, उंच डोंगरी दिसते शोभून. आई देऊल तुझं देऊल. लाल गुलालात आई भरले ग, तुझं देऊल आई देऊल, उंच डोंगरी दिसते शोभून. आई देऊल तुझं देऊल, माझी एकवीरा आईच्या चरणीला. डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला.
डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला.
माझी एकवीरा माऊली, अगदी कोल्यांची सावली. माझी एकवीरा माऊली, अगदी कोल्यांची सावली. माझी एकवीरा आईच्या चरणीला. डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला, डोंगर सजवला.
डोंगर सजवला, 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 डोंगर सजवला.
इथं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुरुवात खूप चांगली झाली आहे. इथं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. नक्कीच सुरुवात चांगली झालेली आहे आणि आज ही गर्दी बघून कुठेतरी खरोखर समाधान वाटतंय. आणि आज खरोखरच एक मला ही गोष्ट सांगायला विशेष म्हणजे या पद्धतीचे जेव्हा जेव्हा प्रसंग घडतात ना या व्यासपीठावर खरोखर हे गोष्ट सांगायला अतिशय आनंद होतो, कारण आपण लकी ड्रॉ मध्ये अनेक वस्तू ठेवलेल्या होत्या आणि आपल्याला काल सायकल रोहनदादा भोसले यांच्याकडून लकी ड्रॉ मधून आपल्याला सायकल दिले गेले आहे. आणि त्या सायकलचा काल कुळे त्या कुळे काकी होत्या त्या सायकलच्या काल मानकरी ठरल्या. आणि त्यांच्याच घरातला एक छोटा म्हणजे वरद कमळाकर कुळे, आमच्या कमळ्यादादाचा तो मुलगा आहे, तर तो गेले अनेक दिवस सायकलसाठी रडत होता की मला सायकल हवी, सायकल हवी, सायकल हवी आहे. काल ते उपस्थित नव्हते, काल त्यांची चिठी आली आणि आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या शुभमध्ये त्याची ती इच्छा पूर्ण होते. कुठेतरी खरोखरच या व्यासपीठाच्या माध्यमातून हे कार्य करत असताना आम्हाला देखील समाधान होतं की फक्त युवकांसाठी नव्हे तर महिलांसाठी असेल, या छोट्या कलाकारांसाठी देखील आपण एक विनंती करतो. वरद या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर मृणालताई विचारे, आपण तुमच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देणार आहोत. मित्रांनो, आज याचा वाढदिवस आहे. मला वाटतं गाणं जर वाजलं तर बरं होईल, कारण गेली अनेक दिवस तो होता. कमळ्याने मला सांगितलं की मला सायकल पाहिजे, सायकल पाहिजे. आणि आज काय योगायोग म्हणा, या गोपाळ कृष्णाची कृपा तुझ्यावर झाली आणि खरोखर तुझ्या मनात एक इच्छा होती ती आज पूर्ण झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी याला आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. या प्रतिष्ठानच्या वतीने या समस्त गुहागरवासियांच्या तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि इथून पुढे पुढच्या आयुष्यासाठी देखील तुला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. विनंती करतो की वहिनी आपण त्याला ती सायकल सुपूर्द करावी. एखादे अविस्मरणीय क्षण आपण या छायाचित्रामध्ये टिपणार आहोत आणि ती सायकल घेऊन वाढदिवसाच्या त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. खुश आहेस तू? खुश आहेस तू? ठीक आहे, मी विनंती करतो कमळ्या आपण खाली स्थान बनवायचं आहे. धन्यवाद मृणाल मॅडम, धन्यवाद सोमजी, आपण या ठिकाणी स्थान बनवायचं आहे. खरोखरच यासारख्या छोट्यांचं एक क्षण बघणं अविस्मरणीय असतं आणि नक्कीच हे खूप कमी पाहायला मिळतं. एकदा जोरदार टाळ्यांनी त्याला आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. समस्त गुहागरवासियांचे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. धन्यवाद कमळ्या, धन्यवाद वरद. विनंती करतो की आपण आपले बक्षीस घेऊन त्या ठिकाणी स्थान बनवायचंय.
काय गंमत असते ना, म्हणजे नक्कीच ज्या बंधूंनी समाज कार्याची एक चांगला धडा, एक उत्तम उदाहरण आपल्या सर्वांसमोर ठेवलं आणि ते कार्य करत असताना कुठच्या ना कुठच्या मार्गाने तरी समोरचा माणूस, येणारा प्रेक्षक इथून आनंद घेऊन जातोय, खुश होऊन जातोय आणि त्यात तोच आमचा जो प्रामाणिक प्रयत्न असतो आणि त्याला कुठे ना कुठेतरी आज ही वाव मिळते. खरोखरच आम्हाला मनापासून आनंद होतोय की तुमच्या आनंदामध्येच आमचा आनंद, आपण त्या छोट्याशा चेहऱ्यावर देखील आपण तो आनंद बघितला. तत्पूर्वी दुसरा डान्स घेण्यासाठी आपण आणखी एक लकी ड्रॉ काढूया. बॅग असणार आहे जी आम्हाला आमचाच मित्र, आमचा प्रतिष्ठान सदस्य राहुल खातू याने दिलेली आहे. तर त्या बॅगचं देखील आपण या ठिकाणी लकी ड्रॉ काढणार आहोत. मी विनंती करतो दीपक दादा देवकर यांच्या हस्ते आपण हा लकी ड्रॉ काढणार आहोत आणि त्यांच्याच हस्ते आपण हे पारितोषिक देणार आहोत. बॅग असणार आहे. आमचा मित्र राहुल खातू जो कामानिमित्त बँगलोर या ठिकाणी आहे, पण तिथून देखील सतत तो आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि त्याने सांगितलं की मला इच्छा आहे, मी त्या ठिकाणी उपस्थित नाहीये पण मला इच्छा आहे, मला काहीतरी करायचं आहे, मी काहीतरी पारितोषिक देऊ इच्छितो, म्हणून त्यांनी एक ब्रँडेड स्कूल बॅग आपल्याला दिली आहे. तर त्याचं लकी ड्रॉ आपण या ठिकाणी काढणार आहोत. मी दीपक दादाला विनंती करतो की त्याच्या हस्ते आपण हे लकी ड्रॉ काढणार आहोत. त्या ठिकाणी सन्माननीय आदरणीय एक मोठं व्यक्तिमत्व गुलामभाई तांडेल यांचं या ठिकाणी आगमन होतं. मी विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी यायचंय. गुलामभाई, आपलं मनपूर्वक स्वागत आहे या गुहागर नगरीमध्ये, या किनारा युवा महोत्सवाच्या मंचावर आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
मी लकी ड्रॉ काढणार आहे. मगापासून खरं माझं राहून गेलं सिद्धू. हे वर्ष आपण स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने हे तिसरं वर्ष आहे आणि आपण जर पाहिलं 2024ची सुरुवात करताना 22 जानेवारी हा दिवस आपल्या समस्त हिंदूवासियांसाठी खूप मोठा आहे.
घ्यायची आहे. अनेक चांगले चांगले डान्स आहेत संबंध गुहागर तालुक्यातील. तर यानंतर आपल्या समोर एक डान्स ग्रुप येईल, हा देखील सर स्पर्धेमधीलच डान्स असेल, कॉम्पिटिशन मध्ये असेल. आपल्या समोर यानंतर सादर करतील राधाकृष्ण ग्रुप वेलदूर.
जीव लावणारी खऱ्या आयुष्याची ती गुरु.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
नशीब काढलं आम्ही लय भारी, जन्माला आईलो तिच्या संसारी.
ला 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 ला. नशीब काढल्याने आम्ही लई भारी, जन्माला आलोय तिच्या संसारी. नामागताच ती सार काही देई, खुशीन राहता हत्तीचे पायी.
त्या दर्यावर खार पाण्यावरती जीवावर डुलतं तारू.
त्या दर्यावर खार पाण्यावरती जीवावर डुलतै तारू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
खरं नारळाचा तिला द्यायला मान, ते काले डोंगरावर धावतंय मन.
ला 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 ला. खड नारळाचा तिला द्यायला मान, कारले डोंगरावर धावतंय मन. तिच्याशिवाय नाही आम्हाला कोण, तीच आहे आमच्या सुखाचा धन.
काले घराच्या त्या देवळाला माऊली बसले करून शिंगारू.
काले घराच्या त्या देवळाला माऊली बसले करून शिंगारू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
नवरात्रीला तिच्या दरबारात घंटा भरात थाटामाटात.
ला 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 ला. नवरात्रीला.
तिच्या दरबारात घट भरतो मोठ्या थाटामाटात, उचलून निघे ती चांदणी रात, वाटे जणू काही आलो स्वर्गात. आईच्या नावा तीच तारणारी जीव लावणारी खऱ्या आयुष्याची ती गुरु. आहे आईच्या नावापासून जिंदगी आमची सुरू. आईच्या नावापासून जिंदगी आमची सुरू. आईच्या नावापासून जिंदगी आमची सुरू.
Thank you. खूप चांगलं सादरीकरण यांच्या माध्यमातून केलं जात आहे. असेच अनेक बहारदार कार्यक्रम पुढील काही वेळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेवट आपण संकासुराने करणार आहोत, त्याच्यामुळे गर्दी खूप होते मला माहिती आहे, पण एंट्रन्स जवळ काही प्रेक्षक उभे आहेत, त्यांना विनंती असेल की काही मान्यवर येत असतात, त्यांच्या येण्यासाठी आपण थोडीशी वाट मोकळी सोडायची आहे, ही विनंती असेल. तत्पूर्वी असंख्य असे मान्यवर असतात आणि खरं तर मी प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करीन, कारण या ठिकाणी असंख्य मान्यवर येत असतात, त्यांचा सन्मान करणे आमचं कर्तव्य असतं. आणि खरं सांगायचं गेलं ते सर्वांची जर नावं घ्यायची झाली तर आम्हाला 2 दिवस पूर्ण नाही, कमीत कमी आठवडा तरी लागेल, कारण असे असंख्य मान्यवर या ठिकाणी येत असतात. असेच आमचे मान्यवर या ठिकाणी विद्याकाका घोयतळे, राकेश दादा घोयतळे, राकेशजी साखरकर, आरेगावचे सरपंच समितजी घाणेकर, संदीपजी भोसले, गुलामबाई तांडेल, त्याचबरोबर आमचं लाडकं व्यक्तिमत्व निलेश दादा मोरे, मनीषजी मोरे, सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. मी आपणास विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे, कारण तुमचा सन्मान करणे हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आमच्या विनंतीस मान देऊन आपणा सर्वांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर मृणालताई विचारे, आपण देखील व्यासपीठावर यायचंय. सर, मी आपणास विनंती करतो की आपण या व्यासपीठावर आल्यानंतर खरं तर मला एखाद्या राजकीय व्यक्तीचं जे काही पद असेल हे बोलायला आवडत यासाठी नाही, कारण हा कार्यक्रम हा व्यासपीठ असं आहे की इथे सर्व धर्म समभाव हा सलोखा जपला जातो. इथे विरहित आपण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो. हे सर्वच मान्यवर आम्हाला भेट देण्यासाठी नेहमीच येत असतात, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे होत असतात. तर नक्कीच तुमच्याबद्दल असंख्य माहिती माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा मी विनंती करतो दीपक दादा
या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने आपण खूप चांगल्या पद्धतीचा सन्मान करत आहोत. ही एक खासियत आहे साई आरेकर यांची की आपल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी व्यासपीठावर घेण्याचा मानस ठेवलाय. परंतु असंही समजू नका की काही वेळेला राहून जातं. मला वाटतं मयुरेकर आपलं नाव राहिले, आपणही व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. आपलंही या ठिकाणी सन्मान होतोय. मयुरेशजी कचरेकर आपल्याला मी या ठिकाणी निमंत्रित करतोय.
वरवेलीच्या उपसरपंच मृणालताई विचारे, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं, आपलंही स्वागत आहे. सर्वच मंडळींना आम्ही या ठिकाणी व्यासपीठावरती घेण्याचे, सिद्धेश असेल, साहिल असेल, यांच्या नजरेतून कोण चुकत नाहीये, तरी जर राहून गेलं तरी कृपया राग मानू नका की आपण हा व्यासपीठ ही मगाशीच म्हटल्याप्रमाणे गुहागर तालुक्याला या कोकणच्या उत्कर्षामध्ये एक वेगवेगळं हे प्रतिष्ठान पुढे येत असतं. स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून साहिल आरेकरांचं नेतृत्व गेल्या वर्षी आपण पाहिलं की याच कार्यक्रमाला खास जे मंत्री महोदय आहेत रत्नागिरीहून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, ते अर्थातच आपल्या जिल्ह्याचं मोठं नाव मोठं भेटण्यासाठी उपस्थित राहिले. तसे अनेक मान्यवर आज साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज या ठिकाणी ही मान्यवर मंडळी उपस्थित आहे, त्यांचाही मी सन्मान नक्कीच करणार आहोत. तर ऍक्सिडेंट असेल आणि त्यावेळेला धावत जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे सुशीलप्पा बेलदार, त्याचबरोबर त्यांनी पाऊल ठेवलं हे पेशंट असून. धन्यवाद. यानंतर सिद्धेशनी म्हटल्याप्रमाणे राजकीय क्षेत्र नव्हे परंतु खऱ्या अर्थानं त्यांनी गुहागर जिमखान्याच्या माध्यमातून ही दोन जोडी आहेत, निलेश आणि राकेश, यांनी गुहागरच्या जिमखान्याच्या माध्यमातून पहिली प्रो कबड्डी खऱ्या अर्थानं एक चांगलं व्यास निर्माण करून दिली आणि होती आणि गुहागर तालुक्यातला पहिली कबड्डी ज्यांनी आयोजित केली त्यांच्या नेतृत्वाखाली अर्थातच गुहागर शिवसेनेचे सन्माननीय शहर अध्यक्ष निलेश मोरे यांचे या ठिकाणी आपण सन्मान स्वीकारे, आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं, आपलंही स्वागत आहे. त्यानंतर मी सन्मान करण्यासाठी विनंती करणार आहे आमच्या आरेगावचे सरपंच, गुहागर तालुका कबड्डी असोसिएशन पंचप्रमुख समित घाणेकर यांचे या ठिकाणी सन्मान करतोय. प्रशांत आरेकर यांच्या शुभ हस्ते समित घाणेकर यांचे या ठिकाणी सन्मान होतोय. प्रशांत आरेकर स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानचे सदस्य आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आरेगावचे सरपंच समित घाणेकर यांचा या ठिकाणी सन्मान. त्याचप्रमाणे गुहागर तालुक्यामध्ये सध्या मॅटची उणीव होती आणि मॅटची उणीव भरून काढणारे हे व्यक्तिमत्व आहे. गुहागर एज्युकेशन सोसायटी आपण जे रंगमंदिर देतोय या रंगमंदिरमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं जातं आणि त्याचे सेक्रेटरी असलेले या गुहागर एज्युकेशन सोसायटीचे श्रीराम दत्त स्पोर्ट्सचे चेअरमन सन्माननीय संदीप भोसले यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करतोय. स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने सिद्धेश आरेकर स्वतः सन्मान. गुहागर ग्रामपंचायतचे माजी सदस्य, एक क्रीडा संघटक, सामाजिक कार्यकर्ते आणि खऱ्या अर्थानं गुहागरमध्ये एक मोठी नळपाणी योजनेमध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला असे आमचे सहकारी मित्र मयुरेश कचरेकर यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करतोय. स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करतील रोहन गौरव विकारे यांच्या शुभ हस्ते. यानंतर वरविलीच्या उपसरपंच मृणालताई विचारे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण सन्मान करणार आहोत. स्वर्गीय यानंतर सहकारी आणि जिल्हा.